भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी हे महान देशभक्त, कुशल राजकारणी आणि राष्ट्रवादी विचारांचे होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं. संपूर्ण भारताची त्यांची कल्पना त्यांच्या विचारांमध्ये कायमच होती. डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांना त्यांच्या हौतात्म्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विनम्र अभिवादन केलं आहे. डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी आपलं आयुष्य भारतमातेच्या सेवेसाठी समर्पित केलं. त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व देशातील प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनीही भाजप मुख्यालयामध्ये डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून आजपासून 6 जुलैपर्यंत भाजपाच्या वतीनं एक वृक्ष माँ के नाम म्हणजेच एक झाड आईच्या नावाने हे अभियान आयोजित करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत बूथ स्तरापर्यंत लाखो झाडं लावण्यात येणार आहेत.